एक चक मारतोय, एक चक मारतोय इथं. काही काय काय करायचंय तुम्हाला? इतकं इतके मला मी सगळीच पोरं, तुम्ही येत नाही, सगळीच पोरं इतकी बावड आहे. इथं एक चक लागतं नाही बघा, हा हात इकडं टाकायचा आणि हा पाय फोल्ड. ये आला इथं, उचलता येणार नाही त्याला एक चाक. लक्षात घ्या, का उचलता येत नाही बघा. हा उचलायला लागलं, ये उचलता येत नाही, उचल रे. किती प्रयत्न करू द्या, उचलायला त्याला इथं माझ्या जवळ यायला लागतंय. आला का जवळ? ये घातला, गेला पुढं. 5 वेळा असं करा. इथं बसलाय, एक छाती, एक टन, हा पाय वर, एक. हे पाय इथनं उचलता कामा नये, इथंच पाहिजे. हाताच्या पुढं हात, ये. पाय उचललाय का माझा? नाही, त्याचा झोला खातीकडे जाणार, हात खातीकडे पडणार तो. हा एकाने उचलायला जा. हा
कमरेत बोजा टाकून मारणार.
हा हा घे वर, उचल वर. हा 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 जमा गेला धाडशा पायाला, चल वर, शाबास. झटका द्या कमरेचा, कमरेचा झटका द्या रे करण. हा एक करण्या हरामखोर. हा त्यासाठी थांबा, ते सगळे बस बस ते गुडघ्यावर बसा, गुडघ्यावर. रेसलिंग केल्याशिवाय येणार नाही. हा रे बऱ्या बस, हात लांब, एक एक. काय जावंय का मग? अरे बस की काय पण इकडे त्याचा पाय नाही लागणार का तुला? एक कोपार खाली, तो एक चाक कुठं मारणार आहे? समजा तो डावीकडं एक चाक मारणार आहे. जादा करून एक एक लक्षात घ्या, जो कोणी असेल तो उजव्या ह्याने मारतो, म्हणजे डाव्या बाजूला मारतो, पण डावा बाजू ही सगळ्यांची कमजोर असते, सगळे डावखरे असतात असं नाही. बघा प्रत्येक जण मारताना तो उजव्या बाजूला डाव्या बाजूलाच मारणार, इकडेच घेऊन मारणार, इकडे शक्यतो मारता येत नाही, मारतोय. कोपर खाली, एक दोन, हात वर, पाय मागचा उचला, उचललाय का मी माग पाय? बाल्या कुठला का पलीकडला बाल्या हा हात टाका, इथं झटका द्यायचा आहे. कुठं? इथं ये बाल्या पुढं पडला ये. बघ तू टेकलाय का खांदा? माझा खांदा टेकलाय का? तुम्ही असं का करू नका, असं असं केलं की तुमचा इथं हा खांदा मोडणार आहे बघा. असं करून बघा, तुमचा बघा खांद्याला प्रॉब्लेम येतोय का? येतोय का? हा, मग मी दाखवताना तुम्हाला असं दाखवतोय की तुम्हाला इजा नाही झाली पाहिजे. असं केलं की इथं मोडणार आहे. हे या खांद्याचा लोड त्याच्यावरती आला पाहिजे. इथं काय प्रॉब्लेम आहे का आता बघा. आणि असं असं करून बघा, मोडणार का नाही? इथं मग हे पायवर परत 1 2
टेप बाय स्टेप.
भले समोरचा एक चक्कर मारीन तुला.
ठीक आहे.
1 हे करताना पाय वर आला पाय, हा कोपर करंगळी कुठे आहे आपली? करंगळी हाताची हा जो टेकलाय हे करंगळी पाशी हा कोपर टेकला पाहिजे. कोपर ये उठून बसा. अशी पोझिशन आली की तुम्हाला येणार, ही पोझिशन आली की तुम्हाला येणार.
परत जाय करा, परत जाय करा, परत जाय करा बा आहे हां.
1 2 3 पाय इकडचा इकडे टाकला.
टेप बाय स्टेप हां.
हा परत रेडी.
हां, व्यवस्थित हां, जाय करा. हां, स्टार्ट.
हात उभे उभे करा. एक आपल्या एक किती पॉईंट काय पोझिशन चल चुकू दे ना, त्याला काय एवढं काय.
करत करत जा हां, प्रयत्न करत जा.
हा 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 2 हात वर.
हां,
हा हा या सीटला ताण दे, या सीटला. हा ये शाबास. तो पर गुडगाव बकरा हर्षा. हा ही पोझिशन असं आलं ना तुमचं की तुम्हाला येत राहणार. हा शेवट एंड आहे त्याचा. म्हणजे आपण म्हणतो ना की शेवटची समाप्त आपण किती चांगल्या पद्धतीने करतो त्याच्यावरती सगळं. सुरुवात चांगली करायची आणि एंड खराब करायचा तर त्या सुरुवात चांगल्या सुरुवातीचा गिनतीत धरता येत उपयोग होत नाही. नाक त्याच्यावर पाणी जशी सुरुवात करेल तशी फिनिश पण करेल. परत एकदा, हां एकदा लास्ट, एकदा लास्ट.
परत जाय करा, परत जाय करा, परत पोझिशन आहे.
हां परत आता समज मी इथं मारतोय तुला धरून हा कोपरा टेकव.
हां, पहिलं पोझिशन आहे व्यवस्थित. हां,
हात आहे तसा, हात उभा कर, जसा आहे तसा कोपरा टेकव. बस. चल तिकडचा तुम्ही करा रे, करा. हा तिकडचा टाक इकडं, टाक टाक, पायवर उचल.
तुम्हाला ज्याला कळालं ते करत राहा.
हा हा बस. हा हा जरी त्याला एक चक्कून धरत होतं जर त्याला.
चला, करत राहा.
आता बघ तिकडं, आता तिकडं जर हा जाऊ दे, तिकडं जर काय नाही. हा कोपर टेकव ना, टेकव कोपर जाग्यावर. हात टाक इकडे, टाक हात इकडे. हा ये चौक पायाला, शाबास. करणं महत्वाचं आहे रे, तुम्ही करत नाही. तुम्हाला वाटतं हे जे आहे ना, तुम्ही असं समजता की बघ काहीतरी घेते. अरे येणार आहे मग तुम्ही. हा करा परत. हा हा ये शाबास.
चला, ज्याला कळालं ते करत राहा.
अजून अजून राऊंड मार, राऊंड मार, राऊंड.
चौधरी का थांबलंय? चौधरी, करत राहा, करत राहा, करत राहा.
हा.